नमस्कार, न्यूज एटीन लोकलच्या हवामान या विशेष सत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यामधील तापमानाचा पारा चढला असून सलग दोन ते तीन दिवस सायंकाळी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. उच्च तापमान आणि हवेतील आर्द्रता यामुळे पावसाचं वातावरण तयार होत असल्याची माहिती हवामान विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर काल मालेगाव, वाशिम येथे बेचाळीस अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली, तर गोंदिया येथे वीस अंश सेल्सिअस हे सर्वात कमी किमान तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. आजच्या भागामध्ये आपण दहा मे रोजीचं तापमान नेमकं कसं असेल हे पाहणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करूया राजधानी मुंबईपासून. पुढील चोवीस तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरांसाठी स्थानिक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. शहर आणि उपनगरात सकाळच्या वेळी आकाश हे अंशतः ढगाळ आणि दुपारपर्यंत मुख्यतः निरभ्र राहील. तापमान अनुक्रमे चौतीस अंश सेल्सिअस कमाल तर सत्तावीस अंश सेल्सिअस किमानच्या आसपास असण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुण्यामध्ये सध्या ढगाळ वातावरण तयार झालं असून शहराच्या काही भागात वादळी वारे आणि पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर पुण्यामध्ये उद्या अडतीस अंश सेल्सिअस कमाल तर सत्तावीस अंश सेल्सिअस किमान तापमानाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. राज्यामधील तापमानाचा पारा चढलेला आहे आणि अशा वेळी सायंकाळी पावसाचा अंदाज जो आहे तो व्यक्त करण्यात आलेला आहे. तर कोल्हापूरमध्ये मात्र उन्हाचा पारा चढत असून नागरिकांना उकाड्याचा सामना करावा लागतोय. उद्या कोल्हापूरमध्ये सदतीस अंश सेल्सिअस कमाल तर बावीस अंश सेल्सिअस किमान तापमानाची शक्यता वर्तवण्यात येते आहे. तर दोन दिवस मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे. धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली तसंच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह पाऊस होईल. तर संभाजीनगरमध्ये उद्या बत्तीस अंश सेल्सिअस कमाल तर बावीस अंश सेल्सिअस किमान तापमान असणार असून पावसाची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. त्याच पद्धतीनं आपण जर उत्तर महाराष्ट्रात पाहिलं तर उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव तसेच नाशिकमध्ये दोन दिवस पावसाची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. यावेळी सोसाट्याचा वारा देखील पाहायला मिळणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याचं तापमान जे आहे ते उद्या बत्तीस अंश सेल्सिअस कमाल तर सत्तावीस अंश सेल्सिअस किमान एवढं असण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, गारपीट आणि सोसाट्याचा वारा आणि पाऊस पडण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे.
विदर्भातील नागपूर, अमरावती, चंद्रपूर, अकोला, वर्धा, बुलढाणा तसेच यवतमाळ, भंडारा या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात येते आहे. तर नागपूरमध्ये उद्या सदतीस अंश सेल्सिअस कमाल तर सव्वीस अंश सेल्सिअस किमान तापमानाची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आली आहे. पाच दिवसांमध्ये राज्यातील पश्चिम महाराष्ट्रात तसेच विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा या ठिकाणी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच काही ठिकाणी येलो अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. तर नागरिकांनी आपली काळजी घ्यावी असं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात येत आहे.